तर हॅपी नमस्ते सगळ्यांना. आज आहे घटस्थापना आणि आजचाच पहिला दिवस आहे, म्हणजे पहिली माळ आहे. आणि आजचा रंग जो आहे तो पांढरा आहे, म्हणूनच ते पांढऱ्या रंगाची साडी जी आहे ती वेअर केलेली आहे. तर पांढरा रंग आहे तो शांततेचं आणि शुद्धतेचं प्रतीक आहे आणि प्रत्येकाच्याच घरी घटस्थापना ही केली जाते वेगवेगळ्या पद्धतीनं. तर सगळ्यात पहिल्यांदा माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या परिवारांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमच्या घरी आम्ही कसं म्हणजे घटस्थापना कशा पद्धतीनं करणार आहोत हे आज मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे.
तर सगळ्यात पहिल्यांदा इथं मी सकाळ सकाळी रांगोळी काढायला घेतलेली आहे. तर मी ज्या वेळेला रांगोळी काढत होते त्यावेळी पूर्ण अंधार होता. तर 6 वाजले असतील, तर तेव्हाच मी रांगोळी काढायला सुरुवात केली होती, कारण मला बाकीची जी कामं आहेत ती पण आवरायची होती. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा मी इथं रांगोळी काढायला घेतलेली आहे. छोटीशीच मी रांगोळी काढलेली आहे, कारण जागा खूप कमी आहे. म्हणजे फ्लॅटमध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये थोडी थोडी जागा असते रांगोळी काढण्यासाठी. तेवढ्याच जागेत मी रांगोळी आता ही काढणार आहे. आणि इकडं मग माझी रांगोळी पूर्ण काढून तयार झाली. आणि नंतर मग सूर्य उगवल्यानंतर मग मी फोटो काढले रांगोळीचे. तर अशा पद्धतीनं दिसत आहे. रांगोळी काढल्याच्या नंतर मग आतमध्ये आले आणि देव जे आहेत ते देवांना आंघोळ घातली, म्हणजेच देव थोडे घासून घेतले, कारण नंतर 9 दिवस 10 दिवस देवाला काही पाणी घालायचं नसतं, त्याच्यामुळं मग सुरुवातीलाच देव चांगले घासून घेतले. आणि इकडं मग घट बसवायची तयारी सुरू झाली. तर नेहमीप्रमाणे दरवर्षी मिस्टरच घट बसवतात, त्यांच्या हाताखाली काय काय लागतंय ते देण्याचं काम माझं असतंय.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ
इकडं त्यांचं घट बसवण्याचं काम सुरू आहे. तर माती आहे आणि शेतातली माती आणि त्याच्यामध्ये जे धान्य आहे ते धान्य ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे घट बसवण्यासाठी. आणि मातीचा कलश ठेवला आहे, कलशावर नारळ ठेवला आहे आणि वेणी पण घातलेली आहे. तर नारळालाच हळदी कुंकू लावलं जातं. तर इकडं बऱ्यापैकी पूजा आवरून झाल्यानंतर मग मी इकडं रांगोळी काढायला घेतली आधी.
तर आपण जे काय करतोय ते मुलांना, लहान मुलांना पण करायचंच असतंय, मग आपण काही का करेना. लाडूचं पण आमच्या तेच चाललं होतं. तर आता छोटीशी अशी मी इथं पण रांगोळी काढून घेत आहे.
दादाची तर बघ दोस्ती मारी दादा.
तर घटस्थापना आणि 9 दिवस बघा घरात खूप फ्रेश वातावरण असतं. माझाही उपवास असतात, त्याच्यामुळं खूप छान आणि फ्रेश वाटतं. 9 दिवस देवीला जाणं होतं. घटस्थापना ही बघा फक्त देवीचीच नव्हे तर संपूर्ण सृष्टीच्या जन्माचं हे प्रतीक आहे असं मानलं जातं. आणि मग इकडं माझं झालेलं आहे सगळं रांगोळी वगैरे काढून. तर आईंचं इथं हार वगैरे बनवणं चालू आहे, फुलांचा हार देवीसाठी. तर उरलेली फुलं जी आहेत ती मी देवाला वाहून घेतली आणि नंतर सजावटीसाठी पण फुलं ठेवलेली आहेत.
करते ती का तसं?
आणि इकडं मग ऑलमोस्ट सगळं लाईटिंग वगैरे लावून झालेलं आहे. देवीला इथं मग हळदी कुंकू लावून घेत आहे मी आता. आणि हळदी कुंकू लावल्यानंतर मग मी पण नमस्कार करून घेतला देवीला.
तर अशा पद्धतीनं घटस्थापना आमची मस्त छान पद्धतीनं झाली. जर आपल्या चॅनेलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. मस्त समोर अशी रांगोळी पण काढून घेतली.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.